साध्याने होते. नाही. ज्याच्यासाठी साधन केलं ते फल त्याच्या पदरामध्ये पडलं की साधन पूर्ण झालं. आज सात दिवसापासून जो आपण सप्ताह चालवला, सप्ताह सप्ताहासाठी आहे का काल्यासाठी? सप्ताह सप्ताहासाठी नाही, सप्ताह हे काल्यासाठी. सप्ताह हे साधन आहे आणि आजचा काल्याचा प्रसाद म्हणजे साध्य आहे. सप्ताहाचा आणि आजच्या काल्याचा प्रसाद संबंध काय? सप्ताह साधन आहे आणि काला साध्य आहे. या दोघांमध्ये साध्य आणि साधन भाव संबंध आहे. विठ्ठल. हो, साधनाची परिपूर्णता साध्यात आहे. सात दिवस जो सप्ताह आपण चालवला त्या सप्ताहाची परिपूर्णता काल्याच्या प्रसाद आहे. काल्याचा प्रसाद वाटला की आपला सप्ताह पूर्ण झाला. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ.